एखादा मुलगा एखाद्या क्षेत्रामध्ये काम करत असेल तर त्याला सदैव एक बोलणं ऐकायला भेटतं की तू पहिल्यासारखा राहिला नाही, तू आता खूप मोठा झाला, तुला मित्रांची कदर नाही. पण मित्रांनो, एक सांगतो तुम्हाला, एखादा माणूस एखाद्या क्षेत्राच्या मागं जर लागला असेल, आज माझं उदाहरण घ्या, मी आज फिल्म क्षेत्र जे आहे त्याच्या मागे 9 वर्ष झालं मी पळतोय, 9 वर्ष झालं माझा संघर्ष चालू आहे. तर अशामध्ये खूप माणूस कामामध्ये व्यापलेला असतो किंवा कुठल्या गोष्टीच्या मागं जर एखादी गोष्ट जर लवकर मिळत नसेल तर त्याचा त्रास किती होतो तुम्हालाच माहिती. तसं तुम्ही एक उदाहरण घेतलं तर एखाद्या मुलीच्या मागं जर एखादा मुलगा लागला असेल आणि त्याला ती मुलगी जर मिळत नसेल तर त्याचं कसं हाल होतं, तसं आमच्या क्षेत्रामध्ये म्हणा किंवा कुठल्याही क्षेत्रामध्ये सक्सेसच्या जवळजवळ माणूस जात नाही तवर तवर त्या माणसाच्या डोक्यामध्ये तीच घनघन असते की मला ते कधी मिळेल, आणि त्या व्यापामध्ये माणूस सर्व गोष्टी विसरून जातो, त्या गोष्टी विसरून जातो. का विसरून जातो? तर तो त्या गोष्टी मागे 9 वर्ष 10 वर्ष पळालेला असतो आणि हिथून जर तो माघारी फिरला, आज माझं लक्षात घ्या, मी ह्या क्षेत्रामध्ये 10 वर्ष झाला आबदतोय आणि आत्ता कुठंतरी एक काहीतरी मला माझी स्वप्न जवळ आल्यासारखी दिसायला लागली आणि त्यातूनच जर मी माघारी फिरलो किंवा माघारी मी त्यातून जर यायला लागलो तर माझ्या जे केलेलं आहे त्याच्यावर सगळं पाणी पडणार आहे. जसं आपण देवाला भांडू शकतो मी की देवा मी 9 वर्ष झालं एवढं पळतोय, एवढं आबदतोय आणि तू मला साथ दिली नाही, तर देव म्हणणार तुझ्या एका प्रयत्नाची मी अजून वाट बघत होतो की तू तो प्रयत्न करशील आणि मी तुला भरभरून यश देणार होतो. मग तो प्रयत्न आपला पुढचाच का नसेल? त्याच्यामुळे ह्या गोष्टी प्रत्येक जणाच्या जीवनामध्ये घडतात की पाहुणा म्हणतो मला वेळ देत नाही, मित्र म्हणतो मला वेळ देत नाही, हे म्हणतो मला वेळ देत नाही, तो वेळ मला देत नाही. आयुष्यामध्ये पुढे मी आहेच किंवा मागंसुद्धा वेळ दिला तर मित्रांनो थोडा वेळ तुमच्या ड्रीमसाठी, तुमच्या स्वप्नासाठी, तुमच्या करिअरसाठी, तुमच्या कुठल्याही गोष्टीत नक्की वेळ द्या आणि तो वेळ निघून गेला तर चांगलं आयुष्य तुमचं पुढं वाट बघतंय.